परत याच्यामध्ये आपण जे एसआयने या ठिकाणी दोन गुन्ह्याचे गुन्हे दाखल झाले सदर आणि सायबर पोलीस स्टेशनला त्याच्या अंतर्गत आतापर्यंत आपण पंधरा लोकांना अटक करण्यात आले आहे सध्या आमच्याकडे जे तत्कालीन शिक्षणाधिकारी चिंतामणी वंजारे होते त्यांनाही आम्ही अटक करून एकोणतीस पर्यंत त्यांना कोर्टाने पी सीआर रिमोंड दिलेला आहे त्यानंतर आम्ही काल वैशाली जमादार यांनाही जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन औरंगाबाद आहेत यांनाही काल आम्ही ट्रान्झिट वॉरंट घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे त्यांनाही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करू आणि त्यांच्या संबंधित जो काही त्यांचा निष्पन्न रोल त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील करू सर वैशाली जामदार तुम्हाला प्रतिसाद देत नव्हतो तुम्ही अनेक वेळा त्यांना नोटिसेस बजावला होता अशी देखील माहिती आहे त्यामुळे तिकडे जाऊन त्यांना अटक करावी त्याच्यामध्ये आम्ही जो सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना हजर राहण्यासंबंध नोटीस बजावली होती त्यांनी त्या ते ठिकाणी कारण कळवलं होतं की सध्या मला येता येणार नाही नंतर आम्हाला ज्या सायबरच्या गुन्ह्यामध्ये पुन्हा आम्हाला त्यांचा रोल निष्पन्न झाला त्यांच्या कार्यकाळात काही शालाचा आय डी या ठिकाणी तयार झाल्याचं निष्पन्न झालं आणि म्हणून त्यांना आम्ही काल अटक करण्यात आलेली आहे त्यांचा रोल त्याच्यामध्ये का, जो काही कालावधी हो दोन हजार दहा पासून या ठिकाणी आम्हाला जी माहिती प्राप्त होती ठिकाणी त्या अधीक्षक पाटील यांनी एफ आय आर दाखल केली होती त्यांच्या स्कुटिनी समिती पुढे हे निष्पन्न झालं होतं की जे काय हजार अकराशे प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त म्हणजे नियुक्त शालरता देण्यात आलेल्या होत्या त्यापैकी फक्त साडेतीनशेच्या आसपास प्रकरण त्यांच्याकडे प्राप्त होती इतर प्रकरण प्राप्त न होता सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑफिसकडून शालर आयडी इश्यू झालेल्या होत्या त्याच्या अनुषंगाने काही शालर आयडी जे आम्ही आतापर्यंत तीन तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न आम्हाला दिसून आला आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर जे काही तत्कालीन माध्यमिक अधिकारीसुद्धा त्यासोबत होते त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चौकशी करतो सतीश त्यांना देखील आपण अटक करण्याचा प्रयत्न केला की माहिती आहे काय प्रक्रिया त्यासंबंधी त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांचाही शोध घेत आहोत त्या ठिकाणी लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल आर्थिक शिक्षक नाही शाळार्थ आयडी क्रिएट करणं याने शासकीय नियुक्ती मिळणं त्यानंतर त्याचे पेमेंट किंवा जे अनुदान मिळणं ह्या गोष्टी पुढे होत होत्या त्याच्या अनुषंगाने कुठेतरी या ठिकाणी आर्थिक घोटाळा झाल्याचं दिसून येतं यामध्ये जो क्लरिकल स्टाफ असेल त्यांचे जे सबऑर्डिनेट असतील इन्स्पेक्टर असतील किंवा अधीक्षक असतील या ठिकाणी त्यांचा सहभाग दिसून येतो एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर माध्यमिक अधिकारी त्यानंतर जर त्यांचा क्लरिकल स्टाफ त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस त्यांचा क्लरिकल स्टाफ त्यांची पडताळणी जी काही समितीचे अधीक्षक असतील काही ठिकाणचे तर त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होतोय काही लोकांना हायकोर्टाने आयडेंटिरियम दिली आहे काही लोकांची काल हायकोर्टाने जामीनही फेटाळला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करतो सर आतापर्यंत किती हे शालार्थ आयडी बोगस आहे ते आढळून आलेले ज्या जो आम्ही आरोपी मंगा म्हणून ज्या ठिकाणी आम्ही अरेस्ट केलेला होता त्याच्या निष्पन्नातून हजार ते बाराशे आय डी त्यांनी बनवलेले आहे त्याच्यामध्ये फक्त तीनशे ते साडेतीनशे फक्त प्रकरण त्यांच्याकडे प्राप्त होते इतर त्यांनी प्रकरण प्राप्त न होता शालार्थ आय डी दिल्याचे निष्पन्न होते त्याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा रोल आहे जे पे युनिटचे इंचार्ज आहेत वाघमारे ते सध्या फरार आहेत त्यांचा रोल रोल याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहे त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्यांचा तपास करत आहोत किती होतो म्हणजे ज्या शालर आयडी जे त्यांनी हे करायला पाहिजे होतं पडताळणी समितीकडून प्रकरण स्क्रुटिनी झाल्यानंतरच ते शालर आयडी दिले जातात पण ते न होता सुद्धा आतापर्यंत जे नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण असे मिळून सहाशे तेवीस शालर तडी एकोणतीस शालरता आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे आणि इतरसुद्धा ज्या डिव्हिजनमध्ये त्याचीसुद्धा आम्ही माहिती पुढील तपासत प्राप्त करून घेतो आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका कितीचा घोटाळा हे काही त्यांनी शालरता आयडी दिली पाहिजे जी प्रोसिजर केली पाहिजे होती की जे माध्यमिक अधिकाऱ्याकडून हे प्रकरण ज्यावेळेस डेप्युटी डायरेक्टर ऑफिसकडे येते आणि त्यानंतर स्क्रुटिनी समिती झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यात आली या ठिकाणी हे तपासात हे निष्पन्न येते की कुठेतरी हे प्रकरण जे स्क्रुटिनी समितीकडे न जाता डायरेक्ट शालरता आयडी दिले गेले असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येतं तसेच जर एखाद्या ठिकाणी जर दोनशे शिक्षक त्यांची नियुक्ती झाली मे महिन्यामध्ये आणि त्यानंतर जून मध्ये किती शिक्षक वाढले ह्याचं जे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन किंवा जो त्यांचं जे निरीक्षण असू द्या किंवा त्यांचं सुपरविजन असणं गरजेचं होतं त्या ठिकाणी सुद्धा या माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठेतरी दुर्लक्ष केलं दिसून आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचा सहभाग दिसून येतो